नमस्कार मंडळी, आज आपण तळणीचे अगदी सोपे असे आपण मोदक बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे ओल्या नारळाचा आणि खव्याचा वापर केलेला आहे. तर इथे ओलं नारळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर साधारण दोन वाट्या आपण ओलं नारळ किसून घेतलेलं आहे किंवा आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. इथे एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि त्या तुपावरती आपण हे ओलं नारळाचा चव दोन ते तीन मिनटं किंवा जास्तीत जास्त पाच मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यातलं मॉइश्चर कमी होईल. तो परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जितका आपण नारळ घेतलेला आहे, जेवढा आपण नारळाचा किस घेतलेला आहे त्याच्या निम्मा आपण गूळ किंवा साखर वापरायची आहे. तर मी इथे दोन वाट्या नारळाचा चव वापरला तर एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला बारीक किसून घ्यायचा किंवा सुरीने चिरून घ्यायचा, जेणेकरून लवकर वितळेल आणि एकजीव लवकर होईल नारळाच्या चवमध्ये. कढईमध्ये हे सारण सतत ढवळत राहायचं, मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली कढईला चटकत नाही. आणि हळूहळू या खोबऱ्याचा म्हणजे ओल्या नारळाचं नॅचरल ऑइलसुद्धा सुटतं, तर ते कढईला चिटकत नाही. तर म्हणून सतत आपण मिक्स करत राहायचं सारण. गूळ आणि नारळाचं सारण व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर, एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रूट्सचे बारीक काप करून तुम्ही ॲड करू शकता. मी इथे बदाम, पिस्ता आणि काजू याचे बारीक काप करून आपण सारणमध्ये टाकलेले आहेत. मोदकांचे सारण अधिक आपण शाही बनवण्यासाठी यामध्ये मी खवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर खवा अवेलेबल नसेल तर तुम्ही मिल्क पावडरसुद्धा वापरू शकतात. तर आता खवा छान मिक्स करून घ्यायचा. तर इथे मी जेवढं आपण दोन वाटी नारळाचा चव घेतला तर एक वाटी आपण गूळ घेतला. इथे अर्धी ते पाऊण वाटी आपण खवा वापरलेला आहे. खवा चांगला कुस्करून व्यवस्थित सारणामध्ये एकजीव होईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. तसंच इथे वेलची पावडरसुद्धा ॲड करायची आहे चवीसाठी. दोन ते तीन वेलच्या बारीक कुटून घेतलेल्या आहेत. तर साखरमध्ये कुटून घेतल्या, त्यामुळे लवकर बारीक होते पूड, वेलची पूड लवकर तयार होते. तर इथे वेलची पूड टाकून पुन्हा एकदा सारण मिक्स करून घ्यायचं आणि थोडं घट्ट झालं, सारण घट्ट होत आलं की गॅस बंद करायचा आणि ताटामध्ये पसरवून ठेवायचं हे मिश्रण, म्हणजे लवकर गार होतं आणि जा आणि लवकर असं घट्टही होतं. तर आपल्याला एकदम पातळ ठेवायचं नाही आहे किंवा एकदम कोरडंही ठेवायचं नाही आहे, मीडियम असं ओलसर असलं पाहिजे. ताटामध्ये आता सारण मी काढून घेतलेलं आहे आणि गार करत ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण मोदकासाठी पारीसाठी कणिक मळून घ्यायची. तर मी इथे गव्हाचं पूर्ण पीठ वापरलेलं आहे. तुम्ही अर्धा गव्हाचं पीठ, अर्धा मैदा किंवा संपूर्ण मैदासुद्धा वापरू शकतात. इथे मी तीन वाट्या भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर चवीसाठी मीठ टाकायचं. तसंच आपण इथे कडकडीत तेलाचं मोहनही टाकायचं. तर साधारण तीन ते चार टेबलस्पून आपण मोहन टाकणार आहोत तेलाचं. तुम्ही इथे तुपाचंसुद्धा मोहन देऊ शकतात. हाताला सोसवेल इतकं तेल गार झाल्यानंतर व्यवस्थित सर्व पिठाला चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून सेमी सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा.
कणकेचा गोळा आता मळून झालेला आहे. एक पाच ते दहा मिनटं मुरत ठेवायचा आणि आपण आता मोदकाच्या पारी करायला तयार तयारी करायची. तिथे थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा गोळा एकजीव करून घ्यायचा, मळून घ्यायचा आणि त्याच्या आपल्याला आता किती साईजने मोदक बनवायचे आहेत त्यानुसार लाट्या करून घ्यायच्या आहेत. तर आपण अगदी फार मोठे नाही आणि फारच लहान नाही असे मीडियम साईजचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक अखंड पोळी लाटून घेते आणि एक डब्याच्या झाकणाने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये जसं आपण पुरी करतो त्या पद्धतीने लाट्या करून घेणार आहे आणि आपण पारी तयार करून घ्यायची आहे. इथे आपण एकदम शॉर्टकट बनवत आहोत. तर इथे छान अशा मोदकाला कळ्या पडण्यासाठी अगदी नवशिकेसुद्धा अशा सुंदर कळ्या पाडू शकतात. तर इथे आपण मीडियम साईजचे मोदक बनवतोय म्हणून मी इथे काचेचे शॉर्ट ग्लासेस येतात त्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जास्त मोठ्या आकारात बनवायचा असेल मोदक तर तुम्ही ग्लाससुद्धा वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीने त्या शॉर्ट ग्लासच्या तळाला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि त्यावरती ही पारी म्हणजे पुरी ही ठेवून घेतलेली आहे आणि त्याला अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण ते काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण सारण भरायचं. तर सारण छान दाबून भरायचं आणि आपण या कळ्या जोडून घ्यायच्या आणि मस्त एक छान असा मोदक तयार होतो. तर अगदी ज्यांना कळ्या मोदकाला कळ्या पाडता येत नाही त्यासुद्धा व्यवस्थित इथे मोदक बनवू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकतात आयडिया कशी आहे, ट्रिक कशी आहे. ग्लासचा वापर करून तर बनवू शकतो, पण अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हातावरती सुद्धा आपण जी पारी आहे ती घ्यायची आणि हाताने असे बोटांच्या साहाय्याने त्याला पिंच करून अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि मग मोदक बंद करायचा आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. आणि ज्यांना रेग्युलर कळ्या म्हणजे बोटांच्या पिंचने कळ्या नाही पाडता येत त्यांना अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकतात. आपण साडीच्या जशा मिऱ्या घेतो, घड्या घेतो तशा घड्या घ्यायच्या एकावर एक आणि त्या सर्व घड्या अशा गोल गोल फिरवत एकत्र करून घ्यायच्या आणि वरचं टोक बंद करायचं आणि असा सुद्धा मोदक तुम्ही बनवू शकता. तर त्यालासुद्धा चांगल्या कळ्या पडत असतात. तर तुम्ही अशा पद्धतीने मोदक बनवू शकतात.
सर्व मोदक घडवल्यानंतर आपण आता मीडियम हॉट ऑइलमध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर जास्त मोठी आच करायची नाही, तर मधल्या साईडने ते कच्चे राहू शकतात, म्हणून लो टू मीडियम आचेवरती आणि मीडियम हॉट ऑइलमध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे मोदक. आणि मी थोडे गोल्डन जास्त गोल्डन कलरवरती तळलेले आहेत. तुम्हाला जर फिकट आकारात आवड म्हणजे फिकट कलरमध्ये तळायचे असेल तर तुम्ही तसेही तळू शकतात, पण जास्त दिवस टिकण्यासाठी छान खरपूस खमंग तळले की ते जास्त दिवसही टिकतात आणि खातानाही छान लागतात. तर आपली आपली पसंत असते, आपली आपली आवड असते. अशा पद्धतीने तुम्ही मोदक छान तळून घ्यायचे आणि बाप्पाला नैवेद्य लावू शकतात.